हाय, हॅलो आणि नमस्कार. मी प्रोफेसर अनघा वैद्य. आज मी तुमच्यासमोर एक छोटासा एक पुस्तकाचा व्हिडिओ इकडे घेऊन आलेली आहे आणि जे पुस्तक तुम्हाला आता दिसत आहे त्याचं नाव आहे तुकयाची आवली आणि त्याच्या लेखिका आहेत मंजुश्री गोखले आणि हे पुस्तक आहे मेहता पब्लिशिंग हाऊस यांचं. दिनांक 20 जून 2025 शुक्रवारी बेळगावीतल्या लोकमान्य ग्रंथालयातल्या वरेरकर नाट्यसंघ येथे या पुस्तकाचा मी परिचय करून दिला होता आणि त्यानंतर कार्यक्रमाची बातमी आणि त्याचा वृत्तांत मी सोशल मीडियावरती सुद्धा घातला होता. पण अनेक जणांना ह्या पुस्तकाबद्दल जाणून घ्यायची इच्छा आहे. न्यूजमध्ये प्रत्येकाने वाचलेलं होतं, पण हे पुस्तक नेमकं कसं आहे, यामध्ये नेमकी कोणती गोष्ट आहे, एकूण किती प्रकरणं आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती या छोट्याशा व्हिडिओमधून मी तुमच्यासमोर प्रस्तुत करते आहे. वाचनाची आवड ही आपल्या प्रत्येकांना असते, पण ज्यावेळेला एखादं पुस्तक अशा पद्धतीने उलगडून दाखवलं जातं त्यावेळेला त्याची समग्र माहिती ही आपल्यापर्यंत आपोआप पोहोचत जाते. तर तुकयाची आवली हे पुस्तक आहे मंजुश्री गोखले यांचं आणि जसं की तुम्हाला त्या चित्र दिसत आहे, विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीच्या समोर संत तुकाराम आणि त्यांच्यासमोर त्यांनी लिहिलेली गाथा आणि दुसरीकडे ज्या स्त्रीचं आपल्याला चित्र दिसत आहे ती आहे त्यांची द्वितीय पत्नी आवली. आता हे पुस्तक आपण एक एक करून उलगडून बघूया. या आहेत मंजुश्री गोखले आणि त्यांची समग्र माहिती इथे आपल्याला पाहायला मिळते. या लेखिकेचा संपूर्ण परिचय, त्यांच्या कादंबऱ्या, कविता संग्रह आणि आत्तापर्यंत त्यांना मिळालेले पुरस्कार ह्याची माहिती इथं आपण बघू शकता. पुस्तकाच्या संदर्भामध्ये जे अभिप्राय आलेले आहेत साप्ताहिक सकाळ आणि तरुण भारत, ते देखील आपण इथे बघू शकतो की तुकयाच्या आवलीचं न्यायचरित्र असं काही सामना <clears throat> तरुण भारत आणि सकाळनी दिलेली प्रतिक्रिया आहे. आपल्या भारताच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी पत्राच्या माध्यमातून मंजुश्री गोखले यांना आशीर्वादाच्या रूपात ही प्रतिक्रिया दिलेली होती. त्यांनी हे पुस्तक वाचलेलं होतं आणि त्याच्या चौथ्या आवृत्तीच्या निमित्तानं त्यांनी त्यांना लिहिलेलं हे छोटंसं पत्र आपल्याला बघायला मिळतं. आणि इथे स्वतः मंजुश्रीताई गोखले यांनी यानंतर ह्याचा प्रवास नेमका कसा केलेला होता, या संदर्भामध्ये काय काय त्यांनी प्रयत्न केलेले होते ह्याची सविस्तर सगळी माहिती इथे आपल्याला बघायला मिळत जाते आणि इथून हे पुस्तक सुरू होतं. एकूण ह्या पुस्तकाची 20 प्रकरणं आपल्याला पाहायला मिळत जातात. अशा पद्धतीचं अतिशय सुंदर बांधणी, उत्तम शाई असलेलं हे पुस्तक आपल्याला पाहायला मिळत जातं. हा जो इथे शेवटचा भाग आपल्याला पाहायला मिळतो म्हणजे मंजुश्री गोखले यांची आणि देखील दोन चरित्र आपल्याला बघायला मिळतात. एक आहे <clears throat> भक्तिचंद्र आणि दुसरं आहे ओंकाराची रेखजना. आणि ही आहे तुकयाची आवली ह्या पुस्तकाची समग्र सविस्तर माहिती. संत तुकोबा हे श्रेष्ठ होते, त्यांनी गाथा लिहिलेली होती, पण त्यांची द्वितीय पत्नी आवली हिचं देखील त्यांच्या आयुष्यातलं स्थान हे फार मोलाचं होतं. आप्पाजी गुळवे नावाच्या एका अत्यंत प्रतिष्ठित आणि प्रसिद्ध असलेल्या व्यापाऱ्याचीही मुलगी होती. तिचा विठ्ठलावर राग होता. यामागे अनेक कारणं असलेली आपल्याला पाहायला मिळत जातात. कादंबरीची माहिती ही तुम्हाला जितकी शक्य आहे तितकी मी दिली, पण ही कादंबरी प्रत्येकांनी वाचावी अशीच आहे. माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मी जो हा कार्यक्रम सादर केला होता त्याची माहिती आणि वर्तमानपत्रातल्या काही बातम्यांच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या पुस्तकाचा परिचय थोडक्यात वाचायला मिळू शकेल. तेव्हा ही माहिती कशी वाटली मला जरूर सांगा. पुस्तकं वाचा, वाचन संस्कृती टिकवून ठेवायचा प्रयत्न करा आणि ही माहिती कशी वाटली हेही मला तुम्ही जरूर सांगा. Thank you. Have a good day.